कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील ICS कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. याप्रसंगी खेड येथील योग शिक्षिका स्मिता वैद्य आणि श्रावणी बांदिवडेकर यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. त्यांनी विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील योगाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांकडून वेगवेगळी प्रात्यक्षिके करून घेतली. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक M. K. Kelkar, प्राध्यापक SV Mhaske, ITCS BMS विभागाचे समन्वयक डॉक्टर SS Bhosale, इतर प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे 60 स्वयंसेवक देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक M. K. Kelkar यांनी केले.